महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे आज नांदेड दौऱ्यावर आले आहेत. ते आज नांदेडमध्ये मुक्कामी आहेत. अ, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, नांदेडच्या शासकीय विश्रामगृहामध्ये ते सध्या मुक्कामी थांबलेले आहेत आणि या ठिकाणी जे आहे ते पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे नांदेड दौऱ्यावर आले आहेत. ते उद्या, अ, पदाधिकाऱ्यांची आणि विधान, अ, नांदेडच्या नऊ विधानसभा मतदारसंघाचा आढावा ते घेणार, नवनिर्माण सेनेचे उमेदवार देणार आहेत आणि उद्या जे आहे ते पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक नांदेडमध्ये होणार आहे. त्याचबरोबर जे महायुती आणि महाविकास आघाडीमधील जे नाराज कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ते सुद्धा उद्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र उद्या आता नेमकी बैठकीमध्ये काय चर्चा होणार आहे ते मात्र बैठक झाल्यानंतरच कळणार आहे. परंतु या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मात्र, अ, उडी टाकलेली आहे आणि नऊ जागेवर ते येणाऱ्या विधानसभेमध्ये उमेदवारी देणार आहेत. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमोर, deshonnati news, नांदेड.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news Channel ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.